आठवा वेतन आयोग राज्य कर्मचाऱ्यांना कधी लागू होणार? थेट पगार वाढणार की पुन्हा प्रतीक्षा? दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक ठरलं आहे, कारण केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस माननीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली आठव्या वेतन आयोगाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. तसंच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी आणि तीन सदस्यीय समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली. पुढील अठरा महिन्यामध्ये ही समिती आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. पण खरा प्रश्न आहे, हा आठवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधी लागू होणार? महत्वाची बाब म्हणजे केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारांवरही दर दहा वर्षांनी वेतन आयोग हा लागू करण्याचं कोणतंही कायदेशीर बंधन नाही. म्हणजे प्रत्येक राज्य आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार स्वतंत्र वेतन आयोग हे स्थापन करतं. राज्यनिहाय स्थिती जर पाहायची असेल तर केरळमध्ये अकरावा वेतन आयोग आहे, कर्नाटकमध्ये सातवा वेतन आयोग आहे, पंजाबमध्ये सहावा वेतन आयोग आहे आणि महाराष्ट्रात केंद्राच्या धर्तीवर सातवा. विशेष बाब म्हणजे आसाम सरकारनं तर आठव्या वेतन आयोगाची स्थापना ही आधीच केली. तज्ज्ञांचं मत काय, तर जरी राज्यांचे वेतन आयोग हे वेगवेगळे असले तरी वेतन रचना केंद्रासारखीच असते. फिटमेंट फॅक्टर्सही साधारण समान असतो. उदाहरणार्थ जर पाहायचं गेलं तर सातव्या वेतन आयोगामध्ये केंद्राचा टू पॉईंट फाईव्ह सेवन, पंजाबचा टू पॉईंट फाईव्ह नाईन, उत्तर प्रदेशचा टू पॉईंट फाईव्ह सेवन. थकबाकी बाबत काय बोलायचं तर थकबाकी ही मिळतेच, पण ती एकरकमी की टप्प्याटप्प्यानं हे पूर्णपणे राज्य सरकारवर अवलंबून असतं. मागील अनुभव काय सांगतो तर काही राज्यांनी दोन हजार सतरामध्ये वेतनवाढ दिली, काहींनी दोन हजार वीस नंतर, तर काही ठिकाणी आजही सहावा वेतन आयोगच लागू आहे. त्यामुळे निष्कर्ष एकच की आठव्या वेतन आयोगाची ठरलेली तारीख नाही, सर्व राज्यांना एकाच वेळी लागू सुद्धा तो होणार नाही. केंद्र सरकारचा अंतिम निर्णय आणि त्यानंतर राज्य सरकारांची भूमिका यावर राज्य कर्मचाऱ्यांचं भविष्य ठरत असतं. शेवटी तुमचं राज्य कधी आठवा वेतन आयोग लागू करेल असं वाटतं? कॉमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.